मालगावातील ग्रामपंचायतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीस गैरहजर राहणाऱ्या ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी उपसरपंचांचे ठिय्या आंदोलन. ठिय्या आंदोलनास भाजप नेते मोहन वनखंडे यांचा पाठिंबा, ग्रामविकास अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामपंचायतीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीस गैरहजर राहणारे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच तुषार खांडेकर यांच्या नेतृत्वात मिरजेतील पंचायत समितीसमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आले. ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीस गैरहजर राहिल्याबद्दल अनेक तक्रारी वरिष्ठ स्तरावर करून सुद्धा गेल्या 3 महिन्यात त्यांच्यावर साधी चौकशीसुद्धा झाली नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर याबाबत ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. तर सदर आंदोलनास भाजपचे नेते मोहन वनखंडे यांनी पाठिंबा दिलाय. अशा महामानवांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी मालगाव ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पंचायत समिती मिरजसमोर मालगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सर्व सदस्य आणि ग्रामस्थ नेते मंडळी इथं उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगभर साजरी होत असते आणि मालगावसारख्या मोठ्या या ग्रामपंचायतीच्या या जयंतीसाठी ग्रामविकास अधिकारी कुणाची परवानगी न घेता अनुपस्थित राहत आहेत आणि याची कल्पना वरिष्ठ स्तरावर वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्यानंतर सुद्धा जवळजवळ 3 महिन्यामध्ये कारवाई होत नाही किंवा कुठली साधी चौकशी होत नाही आणि जो कागदपत्र व्यवहार जो होतोय त्यामध्ये चुकीची उत्तरं दिली जात आहेत. यासाठी तुषार खांडेकर उपसरपंच मालगाव यांच्या नेतृत्वाखाली मालगावकर जनता इथं उपोषणाला बसलेले आहे. त्यासाठी मी इथं पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. खरं तर अशा महामानवांचा अपमान जाणून बुजून केला जातो की का अशी परिस्थिती आज निर्माण होते आणि याला त्याचबरोबर पाठबळ एवढ्यासाठी मिळते की 3 महिने झाल्यानंतर सुद्धा एक छोट्याशा कारवाई करण्याची सुद्धा हे धाडस प्रशासन दाखवत नाही. याच्यावर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे का कुणाचा दबाव आहे हे कळत नाही. खरं तर इथून पुढे अशा महामानवांची कुणी असा अपमान जाणून करत असेल तर त्याला उत्तर अशा याच्याही वेगळ्या पद्धतीने दिलं जाईल. आणि मी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी या नात्यानं, मिरज विधानसभा क्षेत्रातले कार्यकर्ता या नात्यानं मी या मालगाव ग्रामपंचायतीला उपोषण बसणारे सर्वच पदाधिकारी यांना जाहीर पाठिंबा देतोय.